नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्य दिनासाठी म्हणजेच पंधरा ऑगस्टसाठी भारत माझा देश महान ही सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. घडतोय बदल चढते विटेवर वीट, घडतोय बदल चढते विटेवर वीट, मिटते गुलामी आपण होतोय धीट, मिटते गुलामी आपण होतोय धीट. उठत आहेत प्रश्न कुरवाळतोय शंका, उठत आहेत प्रश्न कुरवाळतोय शंका, अन्यायाविरुद्ध कोणी वाजवतोय डंका, अन्यायाविरुद्ध कोणी वाजवतोय डंका. पसरते माहिती हक्कासाठी भांडतोय, पसरते माहिती हक्कासाठी भांडतोय, उलट सुलट का होईनात, उलट सुलट का होईनात, आपण विचार मांडतोय, आपण विचार मांडतोय. घडवतोय देश आपला अंतराळी इतिहास, घडवतोय देश आपला अंतराळी इतिहास, उद्याच्या चैतन्यावर दृढ होतोय विश्वास, उद्याच्या चैतन्यावर दृढ होतोय विश्वास. कोपऱ्यातल्या झोपडीमध्ये प्रगतीची इच्छा दिसते, कोपऱ्यातल्या झोपडीमध्ये प्रगतीची इच्छा दिसते, पुस्तकाच्या बाजारातही आशेची पालवी रुजते, आशेची पालवी रुजते. भारतीय असण्याचा वाटे मनापासून अभिमान, अहो भारतीय असण्याचा वाटे मनापासून अभिमान, बलाढ्य सुंदर समृद्ध स्वतंत्र, बलाढ्य सुंदर समृद्ध स्वतंत्र, माझा भारत देश महान, माझा भारत देश महान, माझा भारत देश महान. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.